नमस्कार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं कालच्या बजेटमध्ये घोषणा केलीत. या बजेटमधल्या सगळ्या घोषणांमध्ये तीन गोष्टी अत्यंत महत्त्वपूर्ण की ज्या महिलांसाठी अतिशय उपयुक्त आहेत. त्या तिन्ही योजनांचा अत्यंत प्रभावीपणानं आपल्या मतदारसंघात उपयोग व्हावा या दृष्टिकोनातून तालुक्यातल्या तिन्ही गटविकास अधिकाऱ्यांनी तहसीलदारांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं फॉर्म भरण्यापासून ते फॉर्मची पूर्ण अंमलबजावणी करण्यापर्यंत प्रशासकीय यंत्रणेतले सगळे लोक कामाला लागलेले आहेत. खरं म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याचबरोबर गॅस सिलेंडरची योजना असेल आणि मुलींसाठी मोफत उच्च शिक्षणाची योजना असेल, ह्या अत्यंत क्रांतिकारी अशा योजना आहेत. या सगळ्या योजनांचा अत्यंत चांगल्या पद्धतीचा उपयोग प्रत्येक मतदारसंघातल्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचला पाहिजे यासाठी तिन्ही गटविकास अधिकाऱ्यांची पुढच्या सोमवारी आपण बैठक घेतोय आणि एकही लाभार्थी यापासून वंचित राहू नये यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना आपण सगळेजण करतोय. दरम्यानच्या काळामध्ये अजूनही काही तक्रारी, काही सूचना सगळ्यांच्याकडून येत आहेत. मुख्यमंत्री महोदयांकडं, महिला बालकल्याणच्या सचिवांकडं आम्ही या संदर्भात बोललो आहे. उत्पन्नाचे दाखल्याची अट असेल, डोमिसाईल असेल, या सगळ्या गोष्टींमध्ये अजून थोडंसं रिलॅक्सेशन कसं करता येईल. आजच मुख्यमंत्र्यांनी 60चं 65 वय करण्याची सुद्धा घोषणा केली. जास्तीत जास्त पात्र लाभार्थ्यांपर्यंत या योजनेचा उपयोग होण्याच्या दृष्टिकोनातून आपण काम करतोय. माझी सर्वांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी फॉर्म भरून घेऊया आणि आज मुख्यमंत्र्यांनी परत एक घोषणा सभागृहात केलेली आहे की एकाही लाभार्थीकडून एकही रुपया कुठल्याही सरकारी यंत्रणेतल्या माणसानं घेऊ नये आणि असं जर घेतलं तर त्याच्यावरती सुद्धा कारवाई केली जाईल. या सगळ्या गोष्टींचा अत्यंत चांगल्या पद्धतीने अभ्यास करून आपण सगळेजण आढावा घेऊन सर्व पात्र लाभार्थ्यांना न्याय देण्यासाठी काम करणार आहोत. पुढच्या आठवड्यामध्ये एक आढावा बैठक सगळ्या अधिकाऱ्यांसोबत होईल. अंगणवाडीच्या सेविका असतील, ग्रामपंचायतचे सगळे ग्रामसेवक असतील, या सगळ्यांना घेऊन लाभार्थींच्या सगळ्या अडचणी आपण समजून घेऊ. त्यानंतर अधिवेशन संपल्यानंतर 15 तारखेपासून प्रत्यक्ष या सगळ्याची छाननी होईल. काही सूचना दुरुस्ती असेल तर ती सगळी करण्यासाठी सुद्धा सर्व लाभार्थ्यांना वेळ दिला जाईल. त्या दरम्यान गाव वाईज आपण सगळीकडे जाणार आहोत आणि गाव वाईज सगळीकडे सगळ्या लाभार्थींच्या एकूण सगळ्या लाभ पोहोचण्यापर्यंत जे जे काही करावं लागेल ते आपण करणार आहोत. त्यामुळे सर्व राधानगरी विधानसभा मतदारसंघातल्या आमच्या महिला भगिनींनी आपले फॉर्म भरावेत. कोणतीही गडबड गोंधळ न करता आपल्या सगळ्यांना लाभ मिळवून देण्याची जबाबदारी सरकारची आहे, शासनाची आहे आणि त्यांचा प्रतिनिधी म्हणून आणि आपला प्रतिनिधी म्हणून हे काम चोखपणानं पार पडून पुढच्या 15 ऑगस्टला मतदारसंघातल्या हजारो महिलांना मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये या सगळ्या लाभाचं वाटप आपण करणार आहोत. त्यासाठी आपण योग्य ती कागदपत्रांची पूर्तता करा. आवश्यक तिथं आमच्या संपर्क कार्यालयात किंवा तहसीलदार कार्यालयामध्ये सुद्धा आपण संपर्क करा आणि सर्व जे काही शासनाची योजना आहे त्याचे सर्व लाभ अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण घेण्यासाठी प्रयत्न करू.